जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर आज मी तुम्हाला ना रव्यापासून होणारा झटपट असा नाश्ता दाखवणार आहे, जो ह्या आधी तुम्ही कधीच खाल्ला नसेल. तर चला, एकदम युनिक रेसिपी आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि हा 1 वाटी रवा घेतला आहे आपला, भाजून वगैरे ना आपला कच्चाच रवा घेतला आहे, तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि हे बघा, इथे आपलं अमूलचं 10 रुपयावाला दही येतं ना, ते एक पूर्ण ॲड करते मी. आणि ह्याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा पण ॲड करायचा आहे, अगदी चिमूटभरा, जास्त पण ॲड करायचा नाही आहे. हे बघा, आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि हे मिश्रण ना हाताने व्यवस्थित मिक्स करून 10 ते 15 मिनटं आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. असं व्यवस्थित सगळं मिक्स झालं पाहिजे. हां, हे बघा, मस्त असं मिक्स करायचं आहे. आणि आपण आता 10 ते 15 मिनटं मस्त ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि बाजूला ठेवून देऊया ह्याला. तर मंडळी, आता ना 10 ते 15 मिनटं झालेली आहेत, तर आपण झाकण काढून घेऊया आणि बाकीचं साहित्य ॲड करूया ह्याच्यामध्ये. हे बघा, मस्त सॉफ्ट झालं एकदम. ह्याच्यामध्ये ना मी इथे एक मीडियम चिरलेला कांदा ॲड करणार आहे, 4 ते 5 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि असा ना बारीक हातानेच तोडून घेतलेला कढीपत्त्याचे 2 ते 3 पानं घेणार आहे. कोथिंबीर भरभरून टाकायची कोथिंबीर, थोडीशी हळद आणि हे मिश्रण परत व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला अजून एक इन्ग्रेडियंट ॲड करायचं आहे, ते म्हणजे हे बघा, मी इथे ना 2 चमचे उकळलेलं तेल ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आहा, गरम आहे हा, थोडंसं बाजूनेच असं मळून घ्यायचं आहे. आता हे मळलेलं पण आपण 5 मिनिटं बाजूला ठेवून देऊया आणि तेल तापत ठेवूया तोपर्यंत. हे बघा, मस्त दिसतंय एकदम ना. तर आपलं तेल देखील तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भजी कशी सोडतो तसंच आपल्याला हे सोडायचं आहे हाताने आणि मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचं आहे, फुल गॅस करायचा नाहीये बिलकुल इथे. हे बघा, वा वा, अगदी झटकन अशी होणारी आणि आगळी वेगळी रेसिपी आहे. कधी गेस्ट वगैरे आले, घरात काय नसेल तर रवा आणि फक्त दह्यापासून तुम्ही हा पदार्थ बनवू शकता आणि खूप जास्त टेस्टी लागतो, क्रिस्पी होतो आणि हेल्दी देखील आहे. लहान मुलं पण आवडीने खातात. हे बघा, मस्त मीडियम फ्लेमवर तळू द्यायचं आपल्याला. हे छान असं तळू द्यायचं. हे बघा, मस्त किती गोल्डन ब्राऊन कलर भारी आलाय बघा. अजून तळले नाहीयेत, मस्त तळू देऊया आपण ह्याला दोन्ही बाजूने. तर हे बघा मंडळी, मस्त आपले हे रव्याचं स्नॅक तळलेलं आहे. तर आता आपण ना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा काय क्रिस्पी झालेत, वाव. असं आपण चिकन पॉपकॉर्न खातो ना हॉटेलमध्ये, तसं दिसतंय भारी एकदम. आणि कुरकुरीत तर खूप जास्त होतात हे. बाकीचेही तळून घेऊया आपण असेच आता. आहा मंडळी, हे बघा फक्त 5 मिनिटात आपलं हे रव्यापासून मस्त झटपट होणारं स्नॅक रेडी आहे. बघू शकता तुम्ही. आणि क्रिस्पी बघा ना किती झालेत, हे बघा आवाज बघा. आणि हे बघा आतमधून वा वा मस्त गरमागरम वाफा निघतायत, वाव.
तर मंडळी मस्त आपला रव्यापासून होणारा झटपट असा नाश्ता रेडी आहे. आणि हे बघा, बघू शकता किती जास्त क्रिस्पी आणि यम्मी दिसतंय आणि कुरकुरीत इतके जास्त होतात ना, आपण हॉटेलमध्ये कसं चिकन पॉपकॉर्न वगैरे खातो त्या टाईपमध्ये झालं हे. हे बघा, मी खाऊन पण बघते चांगलं झालंय की नाही. वाव, मस्त झालंय. हे तुम्ही केचप सोबत खाऊ शकता किंवा ग्रीन चटणी म्हणा, तुम्हाला ज्या डीप सोबत आवडत असेल ना त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. खूप जास्त छान झाले. अचानक घरी गेस्ट वगैरे आले ना तर परफेक्ट स्नॅक रेसिपी आहे ही. घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर घरी नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.